नांदगाव शहरात सकल मराठा समाजाचे जन आक्रोश मोर्चा. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील नांदगाव शहरात सकल मराठा समाजातर्फे रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जन आक्रोश व आत्मक्लेश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये विशाल वडघुले या मराठा आंदोलनकर्त्याने अर्धनग्न होऊन स्वतःच्या अंगावर आसूड मारून घेत आत्मक्लेश केला. सदर मोर्चाची सुरुवात नांदगाव शहरातील जुन्या तहसील कार्यालयापासून करण्यात आली. नांदगाव शहरातील मध्यवर्ती भागातून हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी राज्य सरकार, केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मराठा आंदोलन सुरू असताना काही नेत्यांचे नेतृत्व करण्यावरून वाद झाले, त्यामुळे वातावरणात थोडा तणाव निर्माण झाला होता. मात्र नंतर पुन्हा सुरळीत मोर्चाला सुरुवात करण्यात आली. मुक्ताराम बागुल, नांदगाव.
येत्या काळात विशाल भाऊ तुला सांगतो, फटके खाण्याची आपली शेवटची वेळ होती. येत्या काळात आपल्याला स- या सरकारला फटके द्यावे लागतील, तरच या सरकार आपल्याला वटणी होईल, तरच आपल्या या मागण्या मान्य होतील. म्हणून सर्व समाजाला सांगतो की आज मोठ्या संख्येने इथे जमले, जसे करण भाऊ बोलले, एक मराठा लाख मराठा, या हिशोबाने सर्व मराठा समाज इथे जमला. सर्व मराठा समाजाचे समाजाच्या वतीने मी आभार मानतो आणि तेच सांगतो, जय जिजाऊ, जय शिवराय.